27 मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. 27 मे. निरभिमानी परोपकार ही भगवंताची सेवाच आहे. प्रत्येक मनुष्याला परोपकाराची बुद्धी असणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण तो कुणाला शक्य आहे आणि कुणी करावा याचा विचार करायला पाहिजे. ज्या शेतात पाणी भरपूर पुरून उरत असेल त्याच शेतातलं पाणी बाहेर टाकता येतं आणि ते हिताचंही होतं. इतर शेतांच्या बाबतीत ते होत नाही. अशा शेताला पुरेसं पाणी कसं मिळेल याचाच आधी विचार करणं गरजेचं आहे. हीच दृष्टी परोपकार करणाऱ्या व्यक्तीने ठेवावी. ज्या महात्म्यांनी स्वतःचा उद्धार करून घेतला, जगाच्या कल्याणाकरताच जन्म घेतला, त्यांनाच परोपकाराचा अधिकार. मग प्रश्न येतो की इतरांनी परोपकाराची बुद्धी ठेवू नये की काय, किंवा तसा प्रयत्नही करू नये की काय? तर तसं नाही. परोपकाराची बुद्धी आणि प्रयत्न असणं जरूर आहे, परंतु परोपकार म्हणजे काय आणि त्याचा दुष्परिणाम न होऊ देता तो कसा करता येईल हे पाहणं आवश्यक आहे. भगवंताची सेवा या भावनेनं दुसऱ्याकरता केलेली मेहनत याला परोपकार म्हणता येईल आणि त्यापासून नुकसान होण्याची भीती नाही. परंतु हे वाटतं तितकं सोपं नाही, कारण माणसाची सहज प्रवृत्ती अशी की थोडंसं काही आपल्या हातून झालं की ते मी केलं, मी केलं, मी असा चांगला आहे, अशा तऱ्हेचा विचार येऊन तो अभिमानाला बळी पडतो. परिणामी ज्या ज्यावेळी दुसऱ्याकरता काही करण्याची संधी मिळेल त्या त्यावेळी तिचा फायदा घेऊन मनाला शिकवण द्यावी की देवा, तुझ्या सेवेचा लाभ मला दिलास, ही कृपा झाली, अशीच कृपा ठेवून आणखी सेवा करवून घे. ही विचारसरणी जागृत राहिली नाही तर आपला कसा घात होईल याचा पत्ताच लागणार नाही. म्हणून अत्यंत जपून वागणं जरूर आहे. परोपकार याचा सरळ अर्थ पर उपकार म्हणजे दुसऱ्यावर केलेला उपकार. यावरून असं लक्षात येईल की परोपकाराला दोन व्यक्तींची गरज लागते. एक उपकार करणारा आणि दुसरा उपकार करून घेणारा. जगातल्या सर्वसामान्य व्यक्ती पाहिल्या तर आपल्या स्वतःवरून असं दिसतं की मी एक निराळा आणि प्रत्येक व्यक्ती आणि वस्तू मात्र गणिक सगळं जग निराळं आहे. मनाच्या या ठेवणीमुळंच जर आपल्या हातून दुसऱ्याचं कधी काळी एखादं काम होण्याचा योग आला तर मी दुसऱ्याचं काम केलं ही जाणीव होऊन अहंकार झपाट्यानं वाढू लागतो. म्हणून परोपकाराच्या बाबतीत अत्यंत सावध राहण्याची सूचना सर्व संतांनी दिलेली आहे. नामात राहिलं म्हणजे अहंकार नाहीसा होऊन सावधानता येते आणि चित्त शांत होतं. जगात परोपकारी म्हणून नावाजलेले पण भगवंताचं अधिष्ठान नसलेले मोठमोठे लोकसुद्धा मानाबिनात कुठंतरी अडकल्या वाचून राहणार नाहीत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.